नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. न्याय, समता आणि बंधुतेचा नारा देणाऱ्या महामानवाला वंदन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे एका प्रेरणेचा सोहळा. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या जयंतीनिमित्त एक प्रभावी आणि मनाला भिडणारं भाषण. जर तुम्हाला या भाषणातून प्रेरणा मिळावी असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जयंतीनिमित्त प्रभावी भाषण. सन्माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, भारतरत्न, संविधान निर्माते, समता आणि न्यायाचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्या निमित्तानं आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेऊन या देशातल्या वंचित, उपेक्षित लोकांना एकत्र आणून समाजातल्या लोकांची जागृती करण्याचं महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातल्या महू या गावी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण सातारा सैनिक स्कूलमध्ये झाले, तर उच्च शिक्षण मुंबई व कोलंबिया विद्यापीठात पूर्ण केले. एकोणीसशे सतराला पी एच डी आणि एकोणीसशे त्रेपन्नमध्ये डिलीट पदवी प्राप्त केली. जी व्यक्ती शिक्षण घेत नाही ती गुलामगिरी स्वीकारते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. बहुजन समाजाची जागृती करायची असेल तर बहुजन समाजाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्यांनी शिक्षणाचं महत्त्व सर्वांना पटवून देण्याचं काम केले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या तीन मंत्रांनी त्यांनी लाखो दलित, शोषित, पीडित, सर्वसामान्य जनतेला आत्मसन्मान आणि अधिकार मिळवून देण्याचं महान कार्य केले. अनिष्ट रूढी, अनिष्ट प्रथा आणि अनिष्ट परंपरा यांवरती भाष्य केले. या अनिष्ट बाबींचे समूळ उच्चाटन करण्याचं काम केले. विज्ञान लोकांना समजावून सांगितले. अन्याय करणाऱ्यापेक्षा सहन करणारा अधिक पापी असतो हे जनतेला त्यांनी पटवून दिले. लोकांची जागृती केली. एक संघ राहून लढूया हा विचार लोकांच्या मनामध्ये रुजवला आणि श्रमिक, कष्टकरी वर्गाला एकत्र केले. असंघटित लोकांना संघटित केले आणि बहुजन समाजाची जागृती केली. माणूस म्हणून जगायला शिकवणारा पहिला महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी जन्मजात अन्यायाविरुद्ध बंड पुकारले आणि अस्पृश्यतेच्या बेड्यांना छेद दिला.
स्वतःला गुलाम समजणं हीच खरी गुलामगिरी आहे, हे त्यांचं वाक्य प्रत्येकाला मार्गदर्शक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे आज देशात प्रत्येकाला समान अधिकार आहे. भारतीय संविधान हे केवळ कायद्यांचे दस्तऐवज नाही, तर ते स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचा आधारस्तंभ आहे. माणूस मोठा जन्माने नव्हे तर आपल्या कर्तृत्वानं मोठा होत असतो, असे सांगत त्यांनी समाजात समानता प्रस्थापित करण्यासाठी आयुष्य वेचले. बाबासाहेबांनी स्त्रियांच्या हक्कांसाठी मोठा लढा दिला. देशाच्या राज्यकारभाराबाबत आदर्श कायदे आणले. आज आपण स्त्री पुरुष समानतेबद्दल बोलतो, पण त्याची पायाभरणी बाबासाहेबांनी केली होती. बाबासाहेबांनी आम्हाला शिकवले की जोपर्यंत माणसाच्या हृदयात विषमता आहे तोपर्यंत समाजात संघर्ष राहणारच. त्यामुळे हा संघर्ष थांबवायचा असेल तर शिका, एकत्र या, संघर्ष करा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना बाबासाहेबांनी घालून दिलेले आदर्श विचार आणि त्या विचार मार्गावरती आपण सर्वांनी वाटचाल करणं, या जयंतीच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण अभिवादन करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.